कैलासवासी रोहित व्यंकटेश मुदिराज यांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व करण्यात आले अन्नदान वाटप. नांदेड शहरातील सामाजिक व राजकीय चळवळीतील नामवंत कुटुंब असलेले मुदिराज यांच्या परिवारातील सदस्य तथा माजी नगरसेवक व्यंकट मुदिराज यांचा मुलगा कैलासवासी रोहित मुदिराज यांचा 1 मे 2024 रोजी जन्मदिवसाच्या निमित्ताने, त्याचप्रमाणे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त नांदेड शहरातील गोरक्षण हनुमान मंदिर, गोकुळनगर येथे कैलासवासी रोहित व्यंकट मुदिराज मित्रमंडळ गोरक्षण गोकुळनगर यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर व अन्नदान वाटप करण्यात आले. प्रथमतः उपस्थित मान्यवर मंडळींनी रोहित मुदिराज यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा सत्कार करण्यात आला. तसेच भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले.
रोहित मुदिराज यांचं 15 ऑगस्टच्या दिवशी मोटरसायकल ॲक्सिडेंट मरण मृत्यू झालं होतं. तर आज 1 मे रोहित मुदिराज यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त रोहित मुदिराज यांच्या मित्रमंडळांनी हे दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आज महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन असल्यामुळे हे तिन्ही संदर्भ औचित्य साधून त्यांनी एक हा रक्तदान शिबिराचा हा चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. आणि या या कार्यक्रमास आमच्या सर्व नगरसेवक, सर्व पक्षातील लोक या ठिकाणी उपस्थित झाले. रोहित मुदिराज यांचेही मित्रमंडळ या ठिकाणी उपस्थित झालेले. हा पहिला वर्ष आहे. पुढच्या वर्षी आपण याच्याही पेक्षा मोठा भव्य दिव्य हा रक्तदान शिबिर करणार आहोत. या रक्तदान शिबिरासोबतच इथं अन्नदानाचाही कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. ही आता हे इथं काही इथं अन्नदान करणार आहेत आणि इथून बाकीचं जे अन्न आहे ते गोरगरीब लोकांमध्ये हॉस्पिटल आणि स्टँड, रेल्वे स्टेशन अशा ठिकाणी ते घेऊन जाणार आहे. हे अन्नदान त्या ठिकाणी वाटप करणार आहे.